तरुणाचा उड्डाणपुलाखाली आढळला मृतदेह, घातपाताचा संशय. राहुरी तालुक्यातील बारागाव नांदूर येथील पस्तीस वर्षीय तरुणाचा मृतदेह रविवार दिनांक सतरा मार्च रोजी रात्रीच्या दरम्यान पिंपरी अवघड येथील उड्डाणपुलाखाली छिन्न विच्छिन्न अवस्थेत आढळून आला. नातेवाईकांनी घातपाताचा संशय व्यक्त केल्याने खळबळ उडाली. या घटनेतील मयत प्रकाश उर्फ मल्हारी छबू पवार वय वर्ष पस्तीस राहणार बारागाव नांदूर या वाहन चालक असलेल्या तरुणाने काल सायंकाळी त्याच्या काही मित्रांबरोबर राहुरी येथे जेवण केले, नंतर तो तिथून निघून गेला अशी माहिती त्याच्या मित्राने दिली. त्यानंतर रात्री दहा वाजेदरम्यान प्रकाश उर्फ मल्हारी पवार याचा मृतदेह राही तालुक्यातील पिंपरी अवघड येथील उड्डाणपुलाच्या खाली छिन्न विच्छिन्न असलेल्या अवस्थेत आढळून आला. काल दिनांक अठरा मार्च दोन हजार चोवीस रोजी शवविच्छेदनाच्या ठिकाणी मयत प्रकाश उर्फ मल्हारी पवार याचे नातेवाईक व मित्रमंडळींनी मोठ्या प्रमाणावर गर्दी केली होती. या प्रसंगी नातेवाईकांनी घातपात झाल्याचा संशय व्यक्त केल्याने खळबळ उडाली होती. पोलीस निरीक्षक संजय ठेंगे यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक देवेंद्र शिंदे, रवींद्र पिंगळे, पोलीस उपनिरीक्षक चारुदत्त खोंडे, समाधान फडोळ, सहाय्यक फौजदार एकनाथ आव्हाड, हवालदार अंकुश भोसले, भाऊसाहेब शिरसाट, प्रमोद ढाकणे, सचिन ताजने, गोवर्धन कदम आदी पोलीस पथकाने शवविच्छेदन ठिकाणी धाव घेतली. यावेळी पोलीस पथकाने चार जणांना चौकशीसाठी ताब्यात घेतले असल्याचे समजते. नातेवाईकांनी प्रकाश उर्फ मल्हारी पवार याचा घातपात झाल्याचा संशय व्यक्त केल्याने तालुक्यात प्रचंड खळबळ उडाली. पोलीस प्रशासनाकडून त्या दृष्टीने तपास सुरू आहे. आणखी नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आत्ताच आमच्या स्टार टीव्ही नाईन चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. Bureau report, star T V nine, Baragaon Nandur, Rahuri, Ahmednagar.